नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची माहिती असणारे महाराष्ट्र राज्यातील जेवढे सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत जी आर आलेला आहे. तर या जी आरमध्ये मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती सांगणार आहे, नक्की पात्रता काय असणार आहे, अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय, तसेच किती मानधन भेटणार आहे. चला तर मित्रांनो, नवीन व्हिडिओ आलेला आहे, नवीन आपल्या चॅनलवर आलेला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व धार धार्मियामधील साठ वर्ष व वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना राबवण्यास मान्य देण्याबाबत हा जी आर आलेला आहे. हा जी आर चौदा जुलै दोन हजार चोवीस मान्यता देण्यात आली. तर शासन निर्णयामध्ये काय सांगितलेले पाहूया. तर राज्यातील सर्व धर्मियामधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना ही मुख्यमंत्री तीर्थ योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आली, म्हणजे ते पात्र असणार आहेत. त्यानंतर ना या योजनेचं नाव मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना दिलेली आहे. सदर योजनेचे उद्दिष्ट राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे, त्यासाठी त्यांना ही योजना लाभ भेटणार आहे. त्यानंतर या योजनेमध्ये नक्की काय आहे, या योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर देणार आहे, त्यामुळे आत्ताच आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथून तुम्ही जॉईन व्हा. तसेच सादर केलेल्या यादीमधले स्थळ कमी होऊ शकतात अथवा स्थळामध्ये वाढही होऊ शकते, त्यामुळे या तीर्थस्थळीपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला योजनेचा एक वेळा लाभ घेता येईल. तसेच प्रवासी खर्चाची कमाल मर्यादा व प्रति व्यक्ती तीस हजार इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल. म्हणजे प्रत्येक व्यक्ती किमान मर्यादामध्ये तीस हजार रुपये इतकी रक्कम त्यांना भेटणार आहे. त्यामध्ये त्यांचा प्रवास खर्च असेल, भोजन, निवास सर्व बाबी त्यांचा समावेश असणार आहे. तसेच या योजनेचे लाभार्थी साठ वर्षापुढील व त्यावर ज्येष्ठ नागरिक असणार आहे. तसेच या योजनेची लाभाची पात्रता काय असणार आहे, जे लाभार्थी पात्र असणार आहेत ते महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे, दोन वय वर्ष साठ वर्ष व ज्येष्ठ नागरिक पाहिजे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर ना आता अपात्रतेचा विषय राहिला. अपात्रता कोण, त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर म्हणजे आयकर भरतो, इन्कम टॅक्स भरतो ते पात्र नसणार आहेत. तसेच जे कर्मचारी सरकारी विभागामध्ये काम करतायत ते सुद्धा पात्र नसणार आहेत. जे माजी खासदार आमदार आहेत ते पात्र नसणार आहेत. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वळवून चारचाकी वाहने आहेत ते अपात्र आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता. त्यानंतर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता काही कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. त्यातलं पहिलं झालं, योजनेसाठी आणून ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा आधार कार्ड, रेशन कार्ड लागणार आहे. त्यानंतर आदिवास प्रमाण किंवा किंवा महाराष्ट्र जन्म दाखला दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल. त्यानंतर न आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारीपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. त्यामुळे काळजी करायचे टेन्शन नाही.
त्यानंतर सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे गरजेचे आहे. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा एक फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक आणि अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र लागणार आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, तसेच रेल्वे प्रवास करायचा, बसने प्रवास करायचा, एजियन्स टुरिस्ट कंपनीची निवड करण्यात येणार आहे. त्यासाठी त्यांना त्यांचा नोंदणीकृत कंपनीची निवड करण्यात येईल, ते प्रक्रियेद्वारे होणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याची निवड ही जिल्ह्यानुसार कोटा निश्चित केला जाईल, ज्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणे अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल आणि त्या आधारे त्याला लॉटरीद्वारे संगणकीकृत प्रवाशांची निवड केली जाईल आणि शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल. त्यानंतर ना सदर प्र-, लॉटरीमध्ये नाव निवडल्यानंतर प्रवास प्रक्रिया काय असणार आहे, तर हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आहे जी आर, तिथून तुम्ही पाहू शकता. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर अर्ज कसा करायचा. तसेच या जी आरमध्ये इथं खालच्या बाजूस ज्या तीर्थक्षेत्र आहेत, जे जिथं जिथं करून देण्यात आलेले आहेत, हे बघा तीर्थक्षेत्र, मंदिराचे नाव, स्थळ, असे एकूण तीर्थक्षेत्र मध्ये बदल येऊ शकतो, वाढवू शकतो, असे जी आरमध्ये सांगणारे सहासष्ट तीर्थक्षेत्र दिलेले आहेत. तर ही तीर्थक्षेत्र आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर देतो, तिथे जॉईन राहा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.